दारूच्या नशेत दोन तरुण स्टेशन परिसरात आले. खिशातून सिगारेट काढली आणि टपरी चालकाकडून माचीस मागितली. मात्र टपरी चालकाने माचीस देण्यास नकार दिला. एवढ्या छोट्या कारणावरून संतप्त झालेल्या दोघांनी थेट कोयता काढला आणि शिवीगाळ सुरू केली. हातात कोयता पाहून प्रवाशांमध्ये एकच दहशत पसरली. या प्रकाराचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये दिसतंय, दोन तरुणांपैकी एक लोकांच्या दिशेने शिवीगाळ करत आहे, तर दुसरा हातात कोयता घेऊन धमक्या देत उभा आहे. आमच्या नादाला लागू नका, एका एकाला खल्लास करून टाकू, असा त्यांचा सूर होता. हा सगळा प्रकार एक जागरूक नागरिकाने मोबाईलमध्ये कैद केला आणि काही तासातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर वणव्यासारखा पसरला. व्हिडिओ व्हायरल होताच कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी तात्काळ हालचाल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण परदेशी यांनी या प्रकरणाचा तपास सुरू करत पथके तयार केली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही तरुण दारूच्या नशेत कल्याण पूर्वेतून कल्याण पश्चिमेतील स्टेशन परिसरात आले. त्यांनी सिगारेट पिण्यासाठी माचीस मागितली, पण नकार मिळताच त्यांनी कोयता काढून दहशत माजवली. तपासानंतर पोलिसांनी दोघांचा शोध घेतला आणि मध्यरात्रीच कारवाई करत दोघांनाही बेड्या ठोकल्या. निलेश शेलार आणि मेघनाथ भंडारी अशी या दोघांची नावे आहेत. दोघेही कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातील राहणार आहेत. सध्या पोलीस त्यांच्या पूर्वीचा गुन्हेगारी रेकॉर्ड आहे का याचा तपास करत आहेत. दारूच्या नशेत दहशत माजविण्याचा प्रयत्न करणाऱ्या या दोघांना अखेर पोलिसांच्या तात्काळ कारवाईने गजाआड करण्यात यश मिळवलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमुळे या प्रकरणाचा भांडाफोड झाला आणि जागरूक नागरिकामुळे एका संभाव्य गंभीर घटनेवर वेळेत नियंत्रण मिळवता आलं. The police news bureau, Kalyan.